पण एकशे दीडशे वेळा बिरसा मुंडा जयंतीनिमित्त जयंती महोत्सव मोठ्या प्रमाणात होणार आहे, जनसंभा जन महासंमेलन होणार आहे. त्याचप्रकारे स्थानिक स्वराज्य निवडणुकांना धरून आजची प्रेस कॉन्फरन्स आहे आणि या अनुषंगाने या दोन्ही विषयाला चा सांगड घेऊन advocate doctor Suresh Mane sir आपल्याशी संवाद करणार आहेत. मी सरांना विनंती करेन की त्यांनी आम्हाला ॲड्रेस करावा.
या पत्रकार परिषदेला उपस्थित आपण सर्व पत्रकार मित्र, आमचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर रंगारी यांनी आजची प्रेस कॉन्फरन्स का याबाबत कमी शब्दामध्ये आपल्यासमोर माहिती मांडली. दोन मुद्दे अत्यंत महत्त्वाचे आहेत. जी पत्रिका तुम्हाला देण्यात आलेली आहे गडचिरोलीच्या कार्यक्रमाची, ती जननायक बिरसा मुंडा यांच्या जयंतीचं दीडशेवं वर्ष आहे. जननायक बिरसा मुंडा यांनी आदिवासी समाजामध्ये राजकीय चेतना, स्वाभिमानाचं भान जागवलं. त्यांच्या जयंतीचं औचित्य साधून दोन दिवसाच्या भरगच्च महासंमेलनाचं आणि आदिवासी विषयाशी केंद्रभूत असणार दोन दिवसाचं विचारमंथन हे गडचिरोलीमध्ये आयोजित आहे. त्या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून माजी I S अधिकारी संभाजी सरकुंडे, ई झेड खोब्रागडे आणि समारोपाला दमणचे अपक्ष खासदार आदरणीय पटेल हे सुद्धा उपस्थित राहणार आहे. बाकी वक्त्यांची नावं नियोजित आहेत. बी आर एस पीचा मुख्य हेतू या कार्यक्रमाचा असा की बीजेपीनं बिरसा मुंडाच्या दीडशेव्या जयंतीच्या निमित्तानं देशभर पंधरा दिवसाचं जनजातीय दिवस पंधरवडा अशा पद्धतीचं जनजाती पंधरवडा अशा पद्धतीचं आयोजन केलेलं आहे. जाणीवपूर्वक बीजेपीनं आदिवासी शब्द टाळला, कारण आदिवासी शब्दामुळे बीजेपीची नेहमीच अडचण होते. जरी टिळकांनी सांगितलं आर्य कुठून आले तरीही बीजेपीचा सातत्याने प्रयत्न आहे आदिवासी शब्दाला टाळणं, वनवासी शब्दाला प्राधान्य देणं. म्हणून वनवासी कल्याण आश्रम वगैरे असतील त्या माध्यमातून ते काम करतात.
आदिवासीचं हिंदूकरण हे सगळ्यात मोठं देशासमोरचं आव्हान आहे, फक्त आदिवासी समोरचं नाही. त्या अर्थाने हे दोन दिवसीय संमेलन गडचिरोलीमध्ये होतंय. याचाच अर्थ आम्ही बीजेपी संघ परिवाराच्या आदिवासीच्या हिंदूकरणाच्या धोरणाचा आम्ही स्पष्ट विरोध करतो, तशी जाहीरपणे बी आर एस पी भूमिका घेते. एकोणीसशे एक्कावन्न पर्यंत जेव्हा जेव्हा देशामध्ये जनगणना झाली तेव्हा आदिवासींचा कॉलम होता, त्यामध्ये आदिवासीची नोंद होत होती. एकोणीसशे एक्कावन्न साली नेहरू सरकारनं पहिल्यांदा ते बंद केलं आणि आताही आदिवासीसाठी स्वतंत्र कॉलम नाही. देशभरातील अनेक आदिवासी याची मागणी करत आहेत. या परिषदेमध्ये त्याबाबतचा समर्थनार्थ ठराव होईल. पण आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून फुले शाहू आंबेडकरी विचारधारा मांडणारा राजकीय पक्ष बी आर एस पी आदिवासीच्या जनगणनेमध्ये, येणाऱ्या जनगणनेमध्ये आदिवासीचा स्वतंत्र कॉलम असला पाहिजे अशी स्पष्ट मागणी करत आहे, ज्याचा बीजेपी सरकारचा विरोध आहे हे आम्हाला ठाऊक आहे. त्याच पद्धतीने महाराष्ट्रामध्ये आणि देशभरात आदिवासीमध्ये जी घुसखोरी चाललेली आहे त्याचा बी आर एस पी जाहीरपणे विरोध करते. आरक्षण नाही, नोकऱ्या नाहीत, शिक्षणाचं खाजगीकरण, नोकऱ्या निर्मिती नाही, परंतु आरक्षणाच्या नावाखाली आदिवासीमध्ये इतर समूहाला घुसडण्याचं राजकीय कपट कारस्थान जे काही देशात आणि महाराष्ट्रात चाललंय त्याचा बी आर एस पी स्पष्ट विरोध करते. त्याचाही उल्लेख डिटेलमध्ये त्या दोन्ही दिवसाच्या संमेलनामध्ये होईल आणि एक वेगळी एक राजकीय भूमिका आपल्या समोर येईल. याशिवायच आदिवासीचा निधी, आजपर्यंत दलितांच्या निधीची नेहमीच चर्चा होते, पण आदिवासीचा निधी हा घटनात्मक तरतुदी असताना सुद्धा ज्या पद्धतीनं दलितांचा निधी इतरत्र वगळला जातो त्याच पद्धतीनं आदिवासी निधी देखील इतरत्र वळवला जातो आणि त्याला फडणवीस सरकार सुद्धा अपवाद नाही, केंद्र सरकार सुद्धा अपवाद नाही. ही सुद्धा भूमिका सरकारांची धोरणात्मक बाब जरी असली तरी ती घटनाविरोधी आहे, त्याचा विरोध करते. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा आणि तो म्हणजे पेसा कायद्याची अंमलबजावणी. आपल्या पूर्व विदर्भात चार पाच जिल्हे हे आदिवासी बहुल आहेत.
पेसा कायद्याची हत्या करणारे जी आर दोन हजार चौदाला महाराष्ट्राच्या गव्हर्नरनी काढला. मला वाटतं नऊ ऑगस्टच त्याची तारीख आहे, दोन हजार चौदाला काढला. त्यामुळं भारतीय राज्यघटनेच्या पाचव्या आणि सहाव्या सूचीनं, अनुसूची ज्याला फिफ्थ अँड सिक्स्थ शेड्यूल म्हणतो, ज्याचीच मागणी वांगचोक जम्मू काश्मीरमध्ये करतात, तर त्या घटनात्मक तरतुदींना हरताळ फासण्याचं काम केंद्र सरकार राज्य सरकार करते. त्याचाही आम्ही स्पष्टपणे निश्चित करतो. त्याच्यावरती स्पष्ट धोरणं आम्ही या दोन दिवसाच्या अधिवेशनामध्ये मांडली. थोडक्यात काय, तर हे दोन दिवसाचं महासंमेलन बिरसा मुंडाच्या जयंतीच्या निमित्तानं आदिवासी प्रश्नाशी केंद्रभूत असून महत्त्वाचे देश आणि राज्य पातळीवरचे प्रश्न त्याच्यामध्ये चर्चिले जातील, नामांकित विद्वान असतील, हा एक भाग आहे. महाराष्ट्रामध्ये आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, त्यातल्या जाहीर झालेल्या नगरपालिका, नगरपंचायत आणि नगर परिषदा, बी आर एस पी आजच आमची विदर्भाची बैठक झाली आणि त्या बैठकीतल्या ठरावानुसार महाराष्ट्रातील समविचारी राजकीय पक्षांच्या सोबत पक्ष हा निवडणुका लढवतील. जिथं ज्यांच्या ज्यांच्याशी सामंजस्य होईल ते सोबत असतील आणि जिथे सामंजस्य नसेल तिथं आम्ही स्वतंत्र असू. परंतु येणाऱ्या नगरपालिका, नगरपंचायत आणि नगर परिषदा ज्या जाहीर झालेल्या आहेत त्या निवडणुकामध्ये बी आर एस पी पूर्ण ताकदीने उतरेल. मला वाटतं हे दोन अत्यंत महत्त्वाचे मुद्दे आहेत. ग्रामीण भारतामध्ये जिथं ह्या नगर परिषदा वगैरे आहेत, पाच पाच वर्ष निवडणुका झाल्या नाहीत. आणि तुम्हाला आठवत असेल, ओबीसीचं आरक्षण महाराष्ट्रात नसल्यामुळं निवडणुका दिरंगाई झाली, पाच वर्ष लांबल्या. आणि दोन हजार सतराला जेव्हा पहिल्यांदा नागपूर उच्च न्यायालयात केस टाकली ओबीसी आरक्षणाला आव्हान देणारी, त्यावेळेला देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते. तेव्हापासून आजपर्यंत सरकारला ओबीसी आरक्षणासह कायदेशीर निवडणूक तरतूद करून निवडणूक घेता आलेली नाही. हे मधल्या महाविकास आघाडीचं पण अपयश आहे, देवेंद्र फडणवीस सरकारच्या आघाडीचं पण अपयश आहे आणि पूर्वीचं शिवसेना बीजेपीच्या सरकारचं अपयश आहे. उत्तर प्रदेशमध्ये त्याच पद्धतीची परिस्थिती निर्माण झाली होती. उत्तर प्रदेशच्या सरकारनं दूर केली आणि ओबीसी आरक्षणासह निवडणुका घेतल्या. त्याला कारण होतं दोन हजार दहाचा सुप्रीम कोर्टाचा निकाल, त्यामध्ये ज्या तीन चार अटी घातलेल्या आहेत त्या अटी पूर्ण करून ओबीसी आरक्षण द्यायचं आहे.
त्या तीन चार अटी सुद्धा महाराष्ट्र सरकारनं आजपर्यंत पूर्ण केलेल्या नाहीत. आणि त्यामुळं आता जेव्हा आरक्षणासह निवडणुका होत आहेत तर ते subject to outcome of the pending petition, म्हणजे सर्वोच्च न्यायालयात ओबीसी आरक्षणाची याचिका जी पडून आहे त्याच्या अधीन राहून या निवडणुका होत आहेत. म्हणजे त्या ठिकाणी हरलं तर बिचारे ओबीसी जे निवडून येतील त्यांना पूर्वी जसं खाली केलं तसंच आताही खाली करतील, एवढी वाईट परिस्थिती आहे. आणि त्या अर्थानं देवेंद्र फडणवीस सरकार ओबीसींना न्याय देण्यामध्ये पूर्ण अपयशी आहे. हा एक भाग. दुसऱ्या बाजूला मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटेडच्या आदेशानुसार त्यांना ओबीसीच्या यादीत समावेश करणं असं धोरण स्वीकारून एक प्रकारे महाराष्ट्रातल्या बीजेपी सरकारनं जाती जातीमध्ये वैमनस्य, वाद आणि परस्पर विसंवाद निर्माण करण्याला मोठं खतपाणी घातलंय. आरक्षणामधून नोकऱ्या नाहीत, शिक्षण नाहीत, पण त्याच्यावरून सोशल पोलरायझेशन, पॉलिटिकल पोलरायझेशन हे घडवणं हा बीजेपीचा अजेंडा आहे. तो काही महाराष्ट्राचा अजेंडा होऊ शकत नाही.
सर, हे सम
माझ्या बाजूला मडावी आहेत, तुम्ही त्यांनाही विचारू शकता.
सर, समविचारी पक्ष बोलले तुम्ही, ते समविचारी पक्ष कोण असतील?
समविचारी राजकीय पक्ष म्हणजे जे बीजेपी किंवा महाराष्ट्रात बीजेपीची जी काही युती आहे ते सोडून दुसरी महाविकास आघाडी सोबत नेटवर्क आहे ते सोडून.
सर, अभी ऐसे एक सामने बात आ रही है कि अ, आज का जो दौर है, इस दौर में पॉलिटिकल अलायंस की बातें काफी।
वो बात सच है. छोटे चुनाव में ये सवाल नहीं आएगा और नगर परिषद, जेडपी, तालुका पंचायत ये छोटे चुनाव है, इसमें वो बड़े इक्वेशन की जरूरत भी नहीं है. आप जो बोल रहे हो वो असेंबली और पार्लियामेंट के लिए लागू है, उससे मैं सहमत हूं क्योंकि रिजल्ट नहीं है, लेकिन दौर कोएलिशन का है, इसलिए उसके साथ जाना होगा.
माने साहेब, बी आर एस पीची भूमिका खूप दिवसानंतर दिसली. याआधी खूपसे आंदोलन होते, खूपसे संमेलन होते. अचानक अनेक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकी लागल्या आणि त्यानंतर
नाही, ते तुम्हाला जे बनवून आम्ही दिलंय तो आमचा कार्यक्रम पूर्वनियोजित आहे आणि त्याच्यानंतर या निवडणुका घोषित झाल्या.
बरं.
तरी खरं म्हणजे पत्रकार परिषद आज फक्त त्या कार्यक्रमापुरतीच होती.
नाही, माझा प्रश्न असा होता की ज्या ज्या वेळेस आम्ही कव्हर करत होतो आणि बी आर एस पी खूप ताकदीने वाढत होती, अचानक एक दौर आला आणि मग ते बॅक बॅक झालं.
जी.
नागपुरात तर चांगलं तुम्ही हे पकड होतं.
पकडली होती.
त्यानंतर आता पुन्हा पकड करायला त्याला किती वेळ लागेल?
तुम्ही म्हणाला तो मुद्द्याशी मी सहमत आहे, कारण दोन हजार पंधराचा मोर्चा, सोळाचा मोर्चा, सतराचा मोर्चा, शेवटचा मोर्चा आमचा आपल्या ते कोविडच्या अगोदरचा, त्याच्यानंतर मोर्चा आम्ही काढला नाही, गोष्ट खरी आहे. त्याचं कारण असं की मधल्या कालखंडामध्ये काही हितसंबंधी राजकारणी मंडळीकडून भीमा कोरेगाव आलं, त्याचा ॲडव्हान्टेज वंचितला म्हणजे बाळासाहेबांना गेलं, त्याचेही आमच्यावरती साईड इफेक्ट झाले.
बरं,
त्यामुळं राजकारणामध्ये हे थोडंफार अप्स अँड डाऊन्स होत राहिले.
पुन्हा ताकदीने
येस, बिलकुल बिलकुल.
पण सर, ओबीसी आरक्षणाबद्दल तुम्ही बोलले की आता जे ओबीसी आरक्षणाचे पेंडिंग आहे कोर्टामध्ये आणि जर ओबीसी निवडून आले आणि जर अगेन्स्टमध्ये केस लागली तर त्यांना पदावरून खारिज करण्यात येतं, एका त्यांना लॉलीपॉप दिल्यासारखं आहे का?
पूर्वी मी म्हटलं ना, दोन हजार सतरा साली पहिल्यांदा नागपूर बेंच समोर केस गेली आणि त्या बेंचमध्ये ओबीसी आरक्षण रद्द ठरवल्यानंतर तीन जिल्हे, मला वाटतं पाच जिल्हे, त्यामध्ये आपला अकोला होता, वाशिम होता, बुलढाणा होता आणि नंदुरबार आणखी एक तिकडचा जिल्हा होता. पाच जिल्ह्यातल्या लोकांना ओबीसी सीटवरनं निवडून आलेल्या मंडळींना राजीनामे द्यावे लागले. हीच परिस्थिती आताही येऊ शकते, कारण ही सुद्धा निवडणूक पेंडिंग केस आहे सुप्रीम कोर्टात ओबीसी आरक्षणाची, त्याच्या अधीन राहून म्हणजे त्याच्या अंतर्गत ही निवडणूक होते. त्यामुळं जसं रिझर्वेशन इन प्रमोशनच्या अटी महाराष्ट्र सरकारनं अजून पूर्ण केल्या नाही, म्हणून महाराष्ट्रात एस सी एस टी कर्मचाऱ्यांना रिझर्वेशन इन प्रमोशन नाही, तसंच ओबीसीच्या राजकीय आरक्षणाच्या अटी या सरकारने अजूनपर्यंत पूर्ण केल्या नाहीत. मी तेच म्हणालो, उत्तर प्रदेश सरकार जे करू शकलं ते फडणवीस सरकार करू शकलेलं नाही, म्हणून जे निवडून येतील त्यांच्या डोक्यावरती टांगती तलवार असेल.
वोट चोरी आणि दुबार मतदान असा विषय खूप गाजत आहे राज्यात. तुम्ही स्वतः ॲडव्होकेट आहात आणि एक विशेष पार्टीला तुम्ही बिलॉंग करता, कसं बघता याला आणि याचा फटका बसेल का या निवडणुकीला?
त्याचं पहिल्यांदा आपण कायदेशीर बाब बघू.
चुकी कोणाची आहे नेमकी?
चुकी खरं म्हणजे निष्पक्ष आणि स्वच्छ वातावरणात निवडणुका पार पाडण्याची जबाबदारी निवडणूक आयोगाची, घटनात्मक आणि कायदेशीर ही बाजू, कारण ती स्वायत्त संस्था आहे. आता ती स्वायत्त आहे की नाही हा आजचा प्रश्न आहे आणि ते नाही हे वारंवार दिसतंय. पुरावे आले. कालच्या बिहारच्या निवडणुकीमध्ये बीजेपीचे राकेश सिन्हा दिल्लीतही मतदान करतात, बिहारमध्ये मतदान करतात, हा पुरावा समोर आला.
हो,
त्यामुळे ही मूळ चूक इलेक्शन कमिशनची. पण आता इलेक्शन कमिशन स्वायत्त असतं तरी इलेक्शन कमिशनच्या नेमणुका केंद्र सरकार करतं, मग अप्रत्यक्षरित्या ते केंद्र सरकारकडे जातं आणि त्यामुळं देशभरातल्या निवडणुकीतला जो काही गोंधळ आहे, आता S I R S I R आणली ना, मग महाराष्ट्रात एस आय आर घ्यायला हरकत नव्हती. जी महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षाची मागणी आहे की बाबा एका एका मतदारसंघात डबल नाव आहे, ट्रिपल नाव आहे, जे कुणाचे असतील ते, तर त्याचा सर्वे करून क्लिअर करा. ही तर उलट चांगली मागणी होती, इलेक्शन कमिशननं स्वागत करायला होतं. आणि इलेक्शन कमिशनची यंत्रणा एवढी मोठी असते की ते महाराष्ट्रात काम दहा दिवसातही करू शकतात.
बिहारसारख्या राज्यात त्यांनी किती दिवसात केलं, महाराष्ट्रात ते दहा दिवसातही करू शकले असते.